नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक बातमी समोर आली आहे बिग बॉसच्या संदर्भातले. बिग बॉसची स्क्रिप्ट लीक झाल्याची एक बातमी सध्या समोर येते आहे आणि या लीक झालेल्या स्क्रिप्टमधनं कुणाचं नाव विजेता म्हणून आहे ते देखील सांगण्यात आल्याचं देखील सा सांगितलं जात आहे. तर अभिजित विनर तर सूरज बाहेर. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या त्या स्क्रीनशॉटचं सत्य काय जाणून घेऊया. तर सकाळच्या माध्यमातून हा बातमी समोर आलेली आहे. कलर्स मराठीवरच्या बिग बॉस मराठी सीझन पाचने दोन महिने चांगलेच गाजवलेले आहेत. आतापर्यंत रिलीज झालेल्या सगळ्या सीझनमध्ये हा सीझन सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला आहे. घरातील ट्विस्ट अँड टर्न्स चर्चेत असताना सध्या बिग बॉस मराठी वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आहे. सध्या सोशल मीडियावर एक स्क्रीनशॉट व्हायरल होतोय. त्या स्क्रीनशॉटमुळे सगळ्यांनाच धक्का बसला आहे. सोशल मीडियावर काही ग्रुप्सवरती विकिपीडियाचा एक स्क्रीनशॉट शेअर करण्यात आलेला आहे. या स्क्रीनशॉटमध्ये बिग बॉस मराठीच्या सत्तर दिवसाचा आढावा आहे. घरातून कोण कोणते स्पर्धक आधी बाहेर गेले तर या लिस्टमध्ये दिसतंच आहे, पण पुढे स्पर्धक कसे एलिमिनेट होणार आहे आणि विनर कोण होणार आहे हे देखील या व्हायरल झालेल्या लिस्टमधनं समोर येत आहे. तर मंडळी, ही ती लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये पुरुषोत्तम जे सातव्या दिवशी बाहेर, पहिल्या दिवशी बाहेर पडले, निकी एकवीस, योगिता एकवीस, एरिना अठ्ठावीस, घनश्याम एक्केचाळीस दिवस, आर्या अठ्ठेचाळीस दिवस, वैभव अठ्ठेचाळीस दिवस, संग्राम पंचावन्न दिवस, अरबाज छप्पन्न दिवस, वर्षा उसगावकर त्रेसष्ट दिवस, पंढरीनाथ त्रेसष्ट दिवशी, धनंजय अडुसष्टाव्या दिवशी, निक्की सत्तराव्या, जान्हवी सत्तराव्या, सूरज सत्तराव्या. तर ही पाच मंडळी एक टॉप फाईव्हमध्ये असतील, निक्की, जान्हवी, सूरज, अंकिता आणि अभिजित. तर अभिजितला विनर घोषित केल्या जाऊ शकतं असं या व्हायरल असलेल्या स्क्रीनशॉटमधनं सांगितलं जात आहे. तर दोन नंबरला अंकिता असू शकते असं या व्हायरल झालेल्या स्क्रीनशॉटमधनं सांगितलं जात आहे. मंडळी, या गोष्टीची किंवा या स्क्रीनशॉटची आम्ही पुष्टी करत नाही आहोत, खात्री करत नाही आहोत, केवळ ही एक व्हायरल झालेली गोष्ट आहे. सध्या हा स्क्रीनशॉट प्रचंड व्हायरल होतोय. सूरज जो तिसऱ्या क्रमांकावर असेल, वॉक्ड असेल आणि Janhvi third runner up, Nikki fourth runner up अशा या स्क्रिप्टमधनं, या स्क्रीनशॉटमधनं सध्या समोर येत आहे. तर या लिस्टमध्ये पाहायला मिळतं की अभिजित विनर बनणार आहे, तर अंकिता उपविजेती ठरणार आहे, तर सूरजने पैसे घेऊन शो सोडला आहे, तर जान्हवी तिसऱ्या आणि निक्की चौथ्या स्थानावर आहे, तर धनंजय, पंढरीनाथ आणि हे सगळे एलिमिनेट झालेले आहेत असं या स्क्रीनशॉटमध्ये दिसत आहे.
पण सकाळ टीमने जेव्हा विकिपीडिया पेज चेक केलं तेव्हा त्यांना असं काहीही आढळून आलं नाही. सदर पेजने विकिपीडियावरून हे काढून टाकल्याचा दावा करण्यात आला, पण तसं काही दिसून आलेलं नाही आहे. त्यामुळे हा व्हायरल होणारा स्क्रीनशॉट फेक असू शकतो. हा स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी कमेंट करत बिग बॉस स्क्रिप्टेड असल्याचा आरोप केला होता, पण हा स्क्रीनशॉट कितपत खरा आहे याची पुष्टी करता येत नाही असं देखील सांगितलं जात आहे. तर सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मराठी बिग बॉस सीझन फाईव्हचा ग्रँड फिनाले पार पडणार असल्याची चर्चा, पण याची अधिकृत घोषणा अजून झालेली नाही आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं स्क्रीनशॉट व्हायरल होतोय आणि या व्हायरल असलेल्या स्क्रीनशॉटबद्दल आम्ही कुठलीही पुष्टी करत नाही आहोत, परंतु या पद्धतीच्या बातम्या देखील आता सध्या माध्यमांवरती झळकत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.